Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
माजी जिल्हा परिषद सदस्या राणीताई निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आरोग्य यज्ञ दोन हजार चोवीस स्तन कर्करोग ब्रेस्ट कॅन्सर तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन मारुती मंदिर सभामंडप चास अहमदनगर येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये चास, निमगाव वाघा, पिंपळगाव वाघा, भोयरे खुर्द, भोयरे पठार, पिंपळगाव कवडा, कामरगाव, अकोळनेर, जाधववाडी, सोनेवाडी या गावांचा समावेश होता. रक्तदान करणाऱ्या नागरिकांना पाच लाख रुपयांचे सुरक्षा कवच देण्यात आले आहे. यामध्ये दोन लाख रुपयांचा अपघाती विमा, रक्तदात्यास एक वर्ष रक्त मोफत, तीन लाख रुपयांचा जीवन विमा, नातेवाईकास एक वर्ष रक्त मोफत या सुविधा देण्यात आल्या असल्याची माहिती खासदार निलेश लंके प्रतिष्ठानचे चासगावचे अध्यक्ष अशोक शिंदे यांनी दिली आहे. यावेळी चासचे उपसरपंच विश्वासराव गावखरे, सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन डॉक्टर सुभाष गवळी, युवा नेते देवराम कारले, निलेश लंके प्रतिष्ठान चास अध्यक्ष अशोक शिंदे, उपाध्यक्ष सचिन देवकर, किशोर आमले, अंकुश काळे, ग्रामपंचायत सदस्य सागर वाळुंज, अशोक जाधव, उद्योजक विश्वास चेडे, बबन महाराज शिंदे, कामरगावचे माजी सरपंच गणेशराव साठे, युवा नेते अविनाश साठे, अकोळनेरचे युवा उद्योजक अविनाश जाधव, प्रदीप घुंगार्डे आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी माननीय खासदार डॉक्टर निलेशजी लंके यांच्या मार्गदर्शनाखाली व राणीताई लंके यांच्या नियोजनात आज चास, पिंपळगाव वाघा, पिंपळगाव कवडा, भोयरे पठार, भोयरे खुर्द, अ, सोनेवाडी, अकोळनेर, जाधववाडी या ठिकाणाहून अ, या निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित रक्तदान शिबिर व ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर सकाळीच सुरू झालेलं असून या ठिकाणी प्रचंड उत्साहामध्ये सर्व ग्रामस्थ कार्यकर्ते या ठिकाणी रक्तदान शिबिर अ, दान करतायत. याला एक खासदार साहेबांच्या मा मार्गदर्शनाखाली उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभतो. सर्व जी मंडळी या ठिकाणी आली, एक चास ग्रामस्थांच्या वतीनं, निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी निंबळक गटातील चास या गणामध्ये जवळजवळ दहा गावे मिळून जो आपण आरोग्य यज्ञ सर्व योगदान शिबिर, त्यामध्ये कॅन्सर असेल, महिलांच्या स्तनाचा कॅन्सर असेल आणि रक्तदान शिबिर, या दोनही अ, उपक्रमांचं चांगलं असं आयोजन या ठिकाणी आपल्या भावी आमदार राणीताई लंके यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि त्याचा सर्व या ठिकाणी पारनेर नगर मतदारसंघातील महिलांनी आणि युवकांनी लाभ घेतला. याबद्दल मी सर्व महिलांचे आणि सर्व रक्तदात्या युवकांचे मनापासून मनापर्यंत असे आभार मानतो.
प्रतिसाद.
आणि या ठिकाणी त्या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात, जास्त प्रमाणात प्रतिसाद भेटला, त्यामुळं अ, मी सर्व त्या अ, ग्रामस्थांचे, सर्व ते पारनेर नगर मत मतदारसंघातील सर्व अ, स- सर्वांचे त्या ठिकाणी मनापासून अ, आभार व्यक्त करतो. आणि आज रक्तदानाचा शेवटचा अ, दिवस आहे. सर्वात जास्त रक्तदान या ठिकाणी नगर तालुक्यातील आमच्या या चाळीस ते पंचेचाळीस गावामध्ये होईल अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आरोग्य यज्ञ शिबिर अ, राणीताई लंके यांच्या माध्यमातून पूर्ण मतदारसंघामध्ये चालू आहे आणि आज चासगाणामध्ये अ, त्या यज्ञ शिबिराचा शुभारंभ झालेला आहे आणि आसपासच्या गावातल्या खूप महिला, बऱ्याचशा महिला चेकअपसाठी तसेच अ, जास्तीत जास्त लोक हे रक्तदान शिबिर अ, मध्ये आपलं योगदान देण्यासाठी, रक्त देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध झालेले आहेत. आणि खरोखरच हा उपक्रम अ, श- समाजाच्या दृष्टीने तसेच आरोग्याच्या दृष्टीने खूप असा अ, मोलाचा अ, आहे. त्यासाठी आपल्या राणीताई लंके यांनी खूप असं मोलाचं काम केलेलं आहे आणि त्यांचे अ, जे कुटुंब आहे त्या कुटुंबांनी पण आजपर्यंत समाजामध्ये अ, योग वेळोवेळी अ, मोठादेवी दर्शन असेल, तसेच अ, भरपूर असे सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिक तसेच आरोग्याच्या दृष्टीने खूप काही कामं केलेले आहेत. त्याबद्दल आम्ही पण त्यांच्या सर्वस्वी सगळ्यांच्या वतीने व सर्व ग्रामस्थांच्या वतीने अ, आभार मानतो, धन्यवाद देतो. तसेच भोरवाडीच्या वतीने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करण्यात आलेलं आहे. तरी मी माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी चास गावामध्ये लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या माध्यमातून तसेच राणीताई लंके यांच्या संकल्पनेतून जे रो आरोग्य यज्ञ अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे, तसेच महिलांसाठी प्रे ब्रेस्ट कॅन्सर शिबिर जे आयोजित केलेले आहे, हे अ, नगर पारनेर विधानसभेच्या नियमामध्ये सगळ्यात मोठं शिबिर हे आज नगर विधान पारनेर मतदारसंघामध्ये आहे. यासाठी सगळ्यांच्या वतीने, चास ग्रामस्थांच्या वतीने व सर्व अ, नगर पारनेरच्या वतीने मी लोकनेते निलेशजी लंके व राणीताई लंके यांचे आभार मानतो. त्यांनी असेच अ, बरेच ते अ, बरेचदा असे मोठमोठे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून माध्यमातून झालेले आहेत. त्याच्यानंतर आताच अ, मोठा देवी दर्शनाचा एक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे त्यांच्या सर्वांच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.
हा.
अहिल्यानगर दक्षिणचे खासदार लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके साहेब व नगर पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या भावी आमदार सौ राणीताई निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आरोग्य यज्ञ दोन हजार चोवीस या ठिकाणी आज चास या ठिकाणी महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर शिबिर व तरुणांसाठी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराला परिसरातील सात ते आठ चासगणातील गावातून उत्स्फूर्त असा सहभाग लाभलेला आहे आणि या ठिकाणी असंख्य तरुण रक्तदानासाठी रांग लावून उभे आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी जो राणीताईंनी हा ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्या शिबिराचा लाभ या ठिकाणी असंख्य महिला घेत आहेत. खरोखरच ही राणीताई लंके आणि निलेशजी लंके खरोखरच हे आरोग्याचे सेवक आहेत, हे या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं सिद्ध होत आहे. आपण पाहतो आहोत की सगळ्यात जास्त लंके साहेबांनी कोविडच्या मा कोविडच्या वेळेपासून जो काही लोकांच्या आरोग्याचा प्रश्न हाती धरला, तो ह्या पद्धतीने प्रत्येक मतदारसंघामध्ये आज ते या संकल्पनेला दुजोरा देऊन काम करत आहेत.